नमस्कार, मी Shobha Kumavat. आज मी कोबू वडे बनवणार आहे. त्यासाठी मी कोबू कापून घेतला आहे, कांदा कापून घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या, जिरे, लसूण यांची पेस्ट करून घेतली आहे. एक वाटी बेसन पीठ घेतलेला, कोबू घेतलेला, कांदा घेतलेली पेस्ट आणि घेतलेली कोथिंबीर मी आता मिक्स करून घेणार आहे.
मी झालं मिक्स करून घेणार आहे.
थो थोडंसं मी पाणी टाकून घेत आहे. चवीनुसार एक चमचा मीठ.